मी सहलीला गेलो होतो तेव्हा आमची बस नाश्ता करण्यासाठी थांबली होती. सर्वजण हॉटेलमध्ये गेले, पण बसमधून कसला तरी विचित्र आवाज आला म्हणून मी बसच्या खिडकीतून आतमध्ये डोकावून पाहिले. तेव्हा तर माझे डोळेच फाकले. मी खूप विचित्र दृश्य पाहिले. आमच्या शाळेतली गोरीपान आणि सुंदर मॅडम बसमध्ये उघडीच होती. ती पूर्ण निर्वस्त्र होती. ती काहीतरी दुखण्यासारखं ओरडत होती. जिला मी एवढं चांगलं समजत होतो ती अशी निघाली म्हणून मी खिडकीवर चढून तिच्या खाली पाहिलं तेव्हा तर मला खूप मोठा हादरा बसला. तिचा तर. माझं नाव दिलीप आहे. मला कामाचा खूप कंटाळा येतो म्हणून मी एका जागेवर जास्त दिवस काम करू शकत नाही. कितीही इमानदारीने काम केले तरी कोणालाच उपकार वाटत नाहीत, म्हणून मी कुठेही माझ्या मर्जीनेच काम करतो. आता मी एका शाळेवर सेवक म्हणून नोकरी करू लागलो होतो. ती एक खाजगी शाळा होती. त्या शाळेवरील मुख्याध्यापकांनी मला 10,000 पगार देऊन सेवक म्हणून कामाला ठेवले होते. माझ्या मनासारखं काम मिळालं म्हणून मी खूप आनंदी झालो होतो, कारण त्या शाळेवर मला जास्त काही काम नव्हते. पण मला समजत नव्हतं की मी एका शाळेवर सेवक म्हणून काम करत होतो तर मला सर्व शिक्षक शिक्षिका काम सांगत होते, जसं काय तेच मला पगार देत आहेत. सर्व शिक्षकांना तर लाखो रुपये पगार मिळत होता आणि मला फक्त 10,000 रुपये. मग सर्वजण मलाच काही पण सांगत होते. याचे मला खूप वाईट वाटायचं. मी मनात विचार करायचो की या शिक्षकांच्या ढेऱ्या एवढ्या मोठ्या वाढल्या आहेत, यांनी थोडं खुर्चीवरून उठून काम केलं तर यांची तब्येत सुधारेल आणि यामुळे आळशी लोक विद्यार्थ्यांना देखील चांगलं शिकवू शकतील. मला वाटत होतं की मी जर एखादा अधिकारी असतो तर सर्व शिक्षक शिक्षिकेला दररोज सकाळी 6 वाजता उठून शाळेत आणलं असतं आणि सर्वांना 3 ते 4 किलोमीटर रनिंग करून घेतली असती. शाळेतील शिक्षिका तर खूपच जाडजूड झाल्या होत्या. आराम घेऊन पोटावर लगदेची लगदे वाढले होते. मी माझ्या डोळ्याने पाहत होतो की माझ्या शाळेतील शिक्षक लोक ऑफिसमध्ये फक्त गप्पा मारत बसायचे आणि दुपारच्या वेळेला तर तास दीड तास झोप घ्यायचे. शाळेवरील हे लोक मला तर सर्वच काम सांगत होते. फक्त यांना जेवण खाऊ घालायचं आणि ढोंगण धुवायचं एवढंच राहिलं होतं. मला तर भीती वाटत होती की एखादी वेळेस हे लोक मला ढोंगण धुवायचं सुद्धा सांगतील, म्हणून मी सहसा ऑफिसच्या आतमध्ये येत नव्हतो, कारण यांना सेवक खुर्चीवर बसलेला देखवत नव्हता. असेच माझे शाळेवर नोकरीचे दिवस जात होते. एके दिवशी सकाळीच मी शाळेवर आलो, पण माझ्या आधी मुख्याध्यापक शाळेवर आलेले होते. मी माझ्या वेळेत आलेलो होतो, पण कुणास ठाऊक कसं काय आज मुख्याध्यापक माझ्यापेक्षा लवकर आले. मी त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिले तेव्हा ते खूप रागात दिसत होते.
ते मला म्हणाले की अरे दिलीप, इकडे ये, इथे काय आहे ते पहा. त्यांनी बोलवल्याप्रमाणे मी तिकडे गेलो आणि पाहिले तर शाळेच्या वर्गाच्या समोर वरांड्यासमोर कोणीतरी टॉयलेट केली होती. मी निरखून पाहिले तेव्हा त्या टॉयलेटमधून वाफा निघत होत्या. सरला मी म्हणालो की सर, ही तर टॉयलेट ताजी आहे आणि यातून वाफा निघत आहेत, म्हणजे आत्ताच कोणीतरी येथे टॉयलेट केले आहे. मी असं बोलल्यानंतर तर सरला खूपच राग आला. बाकीचे सर्व शिक्षक मोठमोठ्याने हसू लागले. मुख्याध्यापकांनी मला रागातच त्या जागेची साफसफाई करायला सांगितली. मला तर खूप विचित्र वाटलं. मी माझ्या आयुष्यात देखील एवढी घाण बघितली नव्हती. माझ्या तर मनात वेगळेच विचार येत होते. मी ते दृश्य आठवत होतो. येथे अशी घाण कोणी केली असावा, तो कसा बसला असावा, हाच विचार करून मला मोठमोठ्याने हसू येत होतं. माझ्या हसण्याकडे पाहून मुख्याध्यापक तर खूपच चिडत होते, पण मी माझं हसू थांबवू शकत नव्हतो. माझ्या मनात वेगवेगळे चित्र येत होते. मग काही वेळाने मी पाण्याच्या प्रेशरने त्या जागेची सफाई केली. सर्वजण ऑफिसमध्ये बसले तेव्हा हीच चर्चा चालू होती. एवढ्या मोकळ्या पटांगणात वर्गाच्या समोरच कोणी टॉयलेट केली असावी याच्यावरच चर्चा चालली होती. असा एवढा निर्लज्ज कोण असावा? मग मला मुख्याध्यापकांनी ऑफिसमध्ये बोलावून घेतले आणि ते म्हणाले की दिलीप, तू आता शाळेवर राखण करायची. नेमकं आपल्या शाळेसमोर कोण शी घाण करत आहे हे पाहून त्याचा मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवायचा आणि मला दाखवायचा, म्हणजे आपण त्याला शिक्षा करू. मग त्या दिवसापासून मी रोज सकाळी 7 वाजताच शाळेत येऊ लागलो. कधी कधी तर मी यापेक्षाही लवकर येत होतो, कारण मला बघायचं होतं की येथे घाण कोण करत आहे. शाळा सुटल्यावर देखील मी शाळेतच थांबत होतो, पण शाळेकडे तर मला कोणीच आलेले दिसले नाही. तेवढ्यात एक काळी सावळी बाई शेळ्या घेऊन शाळेच्या ग्राउंडमध्ये आली. त्या बाईने तर छातीवर नीट पदर देखील घेतलेला नव्हता. सर्व समोरचं मोठं उघडच होतं. मग ती बाई तशी शेळ्या घेऊन शाळेच्या पाठीमागे गेली. मी हळूच शाळेच्या पाठीमागे वाकून पाहिले. मला शंका वाटू लागली होती की ही बाई तर शाळेत घाण करत नसेल ना? मग त्या बाईने दोन्ही हाताने तिची साडी वर केली आणि कमरेला खवली. मी तर मोबाईल घेऊन तयारच होतो, पण तेवढ्यात जवळच पडलेल्या गौऱ्याची पाटी तिने डोक्यावर उचलली आणि शेळ्या घेऊन तिथून निघून गेली. बरं झालं ती बाई घाण करणारी नव्हती. माझ्या तर हृदयात त्या बाईला पाहूनच धडधड करत होतं. असेच 2-4 दिवस निघून गेले, पण टॉयलेट करणारा कोण आहे याचा काही पत्ता लागला नाही. मग एके दिवशी सारिका मॅडम मुख्याध्यापकांना म्हणाली की आता दिलीपची ड्युटी बदला, कारण त्या घाण करणाऱ्या व्यक्तीचा काहीच पत्ता लागत नाही. बहुतेक कोणीतरी बाहेरचा असावा, एखादी वेळेस येथे थांबला असावा किंवा कोणी आजारी असावा. कनिका मॅडम व प्रियंका देखील सरांना अशाच म्हणाल्या. म्हणून मुख्याध्यापकांनी आता या गोष्टीवर लक्ष देणं बंद केलं. मला माहीत होतं की मुख्याध्यापक आणि कनिका मॅडमचं काहीतरी चालू आहे, म्हणून तर मुख्याध्यापक साहेब कनिका मॅडमचं खूप ऐकत होते.
बरं झालं सारिका मॅडम माझ्या बाजूने बोलल्या, नाहीतर माझी ड्युटी अशीच महिनाभर राहिली असती. सारिका मॅडम मला खूप लाईक करत होत्या. मला जाणवत होतं की सारिका मॅडम सारखं माझ्याकडे बघायच्या. सारिका मॅडम जवळजवळ 35 वर्षाच्या होत्या, पण अजून त्यांचं लग्न झालेलं नव्हतं आणि मी फक्त 30 वर्षाचा होतो, म्हणून मी त्यांच्याकडे जास्त लक्ष देत नव्हतो. आणि मला भीती देखील वाटायची, कारण सारिका मॅडम खूपच मजबूत होत्या. दररोज त्या 100 जोर आणि 100 बैठका काढत होत्या. त्यांच्याकडे पाहूनच लोक गार पडत होते. त्या कुणालाही जवळ करत नव्हत्या, पण मला आपण होऊन बोलत होत्या. मला सुद्धा कधी कधी वाटायचं की यांनाच प्रपोज करावा आणि सारिका बरोबर लग्न करावं, पण मी स्पष्ट बोलू शकत नव्हतो, कारण मला वाटायचं की मॅडमला राग आला तर काय होईल. एके दिवशी आमच्या शाळेच्या प्रमोद सरांनी मला सारिका मॅडमच्या घरून वेळी आणायला सांगितली होती, कारण शाळेत मुलांसाठी भेळ बनवायची होती. मग मी सरांनी सांगितल्याप्रमाणे सारिका मॅडमच्या घराकडे निघालो. सारिका मॅडम गावातच राहत होत्या. तेवढ्यात मला मॅडमचा फोन आला. सारिका मॅडम म्हणाली, अरे दिलीप लवकर ये, मला मीटिंगसाठी बाहेरगावी जायचं आहे. मी वेळी काढून ठेवली आहे, तू लवकर येऊन घेऊन जा. मग मी जरा लवकर लवकर चालत त्यांच्या घरी पोहोचलो. तेव्हा सारिका मॅडमने मला त्यांच्या घरात बोलावलं. ती मॅडम म्हणाली की दिलीप जरा थोडा आराम घे, मी तुझ्यासाठी चहा बनवते. मी मॅडमला म्हणालो की मॅडम मला चहा नको, प्रमोद सर माझी वाट बघत असतील. पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही. त्यांनी माझ्यासाठी मस्तपैकी चहा करून आणला आणि मला दिला. मी चहा पित होतो तोपर्यंत मॅडमने तर रूमचा दरवाजा लावून घेतला आणि मला म्हणाली की दिलीप माझ्या ब्लाऊजची मागची दोरी बांधून दे, माझे हात मागे पुरत नाहीत, मी खूप जोर काढते ना, म्हणून माझी छाती मोठी झाली आहे. सारिका मॅडम तसं बोलल्यानंतर माझे तर हातपाय थरथर कापू लागले होते. मी आजपर्यंत कोणत्या तरुण मुलीच्या रूममध्ये असा एकटा नव्हतो आणि त्यातच सारिका मॅडमने माझ्यासमोर त्यांचा गाऊन काढला आणि माझ्यासमोरच ब्लाऊज घातला आणि पाठमोरे करून माझ्यासमोर उभा राहिली आणि म्हणाली की दिलीप लवकर बांध. माझं तर तोंड कोरडं पडलं होतं. काय करावं ते मला सुचत नव्हतं. मी जीव मुठीत धरून मॅडमच्या दोन्ही दोऱ्या घट्ट आवळल्या आणि वेळी घेऊन दरवाजाची कडी उघडली आणि पळतच शाळेकडे आलो. बहुतेक मॅडम मला मागून हाक मारत होत्या, पण मी न ऐकल्यासारखं केलं. माझ्याबरोबर असं होणं साहजिकच होतं, कारण एवढ्या देखण्या तरुणीबरोबर पहिल्यांदाच मी एका रूममध्ये होतो आणि तेही एक बॉडी बिल्डर महिलेबरोबर. त्यांचे ते दोन्ही मजबूत दंड मला तर शाळेत आल्यावर देखील आठवत होते. आता मला समजलं होतं की सारिका मॅडम माझ्यावर प्रेम करू लागली आहे. मला सुद्धा आता त्यांच्यावर हळूहळू प्रेम होऊ लागलं होतं. आधी मला ती आवडत नव्हती, पण आता मला त्यांच्या सवयी देखील खूप आवडू लागल्या होत्या. त्यांचं रोजचं व्यायाम करणं, त्यांची शरीरयष्टी, त्यांचं बोलणं माझ्या मनाला स्पर्श करत होतं. तशा सारिका मॅडम दिसायला खूप सुंदर होत्या.
त्यांच्या गोऱ्या पान अंगावर कमरेपर्यंत केस त्यांना खूप शोभून दिसत होते. सारिका मॅडम तर एखाद्या हेरोईन प्रमाणे दिसत होती. खूप स्लिम होती ती आणि तेवढीच मजबूत देखील. काही दिवसांनी हिवाळ्यामध्ये आमच्या शाळेची सहल निघाली होती. आम्ही सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वजण सहलीला गेलो होतो. मला माहीत होतं की हे लोक मला तिथे फक्त काम करण्यासाठीच घेऊन आले आहेत. मुलांसाठी वेगळी बस होती, त्यामध्ये फक्त मुख्याध्यापक होते आणि आमच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एक बस होती, कारण शेजारच्याच दोन्ही शाळेचे शिक्षक आमच्या बसमध्ये होते. म्हणजे आमच्या बसमध्ये बहुतेक 30-35 शिक्षक असावेत. त्या बसचा खर्च आम्ही सर्वजण वर्गणी करून देणार होतो. असाच सहलीमध्ये एक दिवस निघून गेला. आम्ही खूप ठिकाणे पाहिली. सकाळच्या 8:30 वाजता बस नाश्ता करण्यासाठी मध्येच एक हॉटेल बघून थांबली होती. सर्व शिक्षक नाश्ता करण्यासाठी बसमधून उतरले आणि हॉटेलमध्ये जाऊ लागले. मुख्याध्यापक तर मुलांच्या बसमध्ये होते. मग सर्व आमच्या बसचा कारभार प्रमोद सरांकडे होता. सर्वजण बसमधून उतरल्यानंतर प्रमोद सरांनी मला सांगितलं की, दिलीप, बसमधून सर्वजण उतरले आहेत. तू बसच्या सीट पुसून घे, साफसफाई कर, काही कचरा असेल तर झाडून काढ. पण मला सुद्धा भूक लागली होती. मला देखील नाश्ता करायचा होता. प्रमोद सर म्हणाले की, आमचं झाल्यानंतर तू जेवण कर, मी तुला पैसे देतो. मग मी सफाई करण्यासाठी बसकडे गेलो. तेवढ्यात मला बंद बसमधून कोणीतरी कणल्यासारखा आवाज आला, जसं काय कुणाचं काहीतरी खूप दुखत आहे. तो आवाज खूपच विचित्र होता. तो आवाज ऐकून तर माझं तारुण्य जागृत झालं होतं. माझ्याबरोबर तसं होणं साहजिकच होतं, कारण मी एक बिगर लग्नाचा तरुण मुलगा होतो. बसचे दार उघडायची मला भीती वाटू लागली. मला वाटलं की आतमध्ये कोणीतरी वेगळंच निघालं तर. आवाज तर कमी जास्त होत होते. आवाजावरून मला समजलं होतं की ते आवाज एखाद्या बाईचे असावेत. मग मला वाटलं की याबद्दल प्रमोद सरांना सांगावं, पण परत मनात विचार आला की प्रमोद सर तर नाश्ता करत आहेत, उगीच माझ्यावर चिडतील. म्हणून मी हळूहळू बसच्या दिशेने गेलो. दरवाजा उघडण्याआधी मी बसच्या पाठीमागून खिडकीतून हळूच पाहिले. तेव्हा तर मला खूप मोठा हादरा बसला. माझे तर हृदय मोठमोठ्याने धडधड करत होते. मी खूप विचित्र दृश्य पाहिले. माझ्या आयुष्यात सुद्धा मी असं काहीच पाहिलं नव्हतं. बसच्या आतमध्ये तर ती व्यक्ती होती जिच्यावर मी खूप विश्वास ठेवत होतो. ती व्यक्ती असं वागेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. बसमध्ये सारिका मॅडम होती आणि तिच्या अंगावर काहीच नव्हतं. ती पूर्ण निर्वस्त्र होती. मी पहिल्यांदाच एवढी मजबूत बाई संपूर्ण उघडी पाहिली होती. सारिका मॅडम एखाद्या महिला बॉडी बिल्डर सारखीच दिसत होती. पण तिला असं पाहून मला खूप दुःख झालं. मला वाईटही वाटत होतं आणि चांगलंही वाटत होतं. बहुतेक सारिका मॅडमला खालून काहीतरी दुखत होतं. मला त्यांचा खालचा भाग दिसत नव्हता. बहुतेक ती कशावर तरी बसली होती आणि ओरडत होती. मी मान सरळ करून त्यांना संपूर्ण पाहण्याचा प्रयत्न करत होतो.
पण बसच्या सीटच्या आडोशाला सारिका मॅडमच्या खाली काय आहे हे मला दिसत नव्हतं. सारिका मॅडम तर जोरजोराने कणत होती. मी जिच्यावर जीवापाड प्रेम करत होतो ती असं वागत होती याचं मला खूप दुःख वाटत होतं. मी तर सारिका मॅडमचे स्वप्न बघत होतो. मला तिच्याबरोबर लग्न करायचं होतं आणि तीच अशी निघाली. आता तर ते दृश्य मला माझ्या डोळ्याने पाहू देखील वाटत नव्हतं. सारिका मॅडमच्या संपूर्ण अंगावर खूप घाम आला होता. ती घामाने ओली चिंब झाली होती. तसं मी बसच्या खिडकीवर थोडा वर होऊन खिडकी पकडून सारिकाला खालीपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करू लागलो. तेवढ्यात माझा हात सटकला आणि आवाज झाला. तेवढ्यात सारिका मॅडमने माझ्याकडे पाहिले. मला तर काहीच समजलं नाही. मी तिथून पळण्याचा प्रयत्न करू लागलो, पण तेवढ्यात सारिका मॅडमने माझ्याकडे हात केला आणि म्हणाली की दिलीप, माझ्याकडे ये, माझी मदत कर, दिलीप मला वाचव. तेव्हा मला समजलं की ती काहीतरी अडचणीत आहे. मग मी कसलाच विचार न करता बसचे दार उघडले आणि थेट सारिका मॅडमच्या जवळ गेलो. तेव्हा संपूर्ण बसमध्ये टॉयलेटचा वास येत होता. नाकातले केस जळतील असा तो वाईट वास होता. मी जवळ जाऊन पाहिले तेव्हा तेथे दुसरा तिसरा कोणी पुरुष नसून फक्त सारिका मॅडमच होती. मी तर उगीच त्यांच्यावर शंका घेत होतो, पण जेव्हा मी पाहिले तेव्हा तर ते खूपच गलिच्छ दिसत होते. मी मॅडमला विचारलं की सारिका, हे काय आहे? त्यांच्या खालून काहीतरी बाहेर आलेलं होतं. त्यांनी मला आत ढकलण्यासाठी सांगितलं. त्यामुळेच त्यांचं खूप दुखत होतं आणि सर्व बसच्या सीटवर टॉयलेट पडलेली होती. मी सारिका मॅडमला अशा वाईट अवस्थेत सोडू शकत नव्हतो. मला त्यांची मदत करणं भाग होतं. मी तर त्यांच्यावर खूप प्रेम करत होतो. आज त्यांच्यावर वाईट वेळ आली म्हणून मी त्यांना असं सोडून देणे मला योग्य वाटत नव्हतं. तेथे मी त्यांची मदत केली. सारिका मॅडमने बसची साफसफाई केली. त्यानंतर त्यांनी टी शर्ट आणि पॅन्ट घातली. सारिका मॅडम कुठेही जाताना टी शर्ट आणि पॅन्ट घालत होत्या. मग सर्व काही झाल्यानंतर मी त्यांना बाजूला एक झाडाखाली बसवलं आणि याबद्दल विचारलं, हे काय आहे सारिका? मी आजपर्यंत असलं कधीच पाहिलं नाही. त्यावर सारिका मॅडम म्हणाली की महिन्या दीड महिन्यातून अचानक मला असं होतं. मग त्यांना मी म्हटलो, तुम्ही दवाखान्यात का गेला नाहीत? सारिका म्हणाली, मी डॉक्टरांना काय सांगू, मला तर खूप लाज वाटत आहे. माझाच मला राग येत आहे. दिलीप, मला तर वाटतं की मी मेलेलंच बरं. सारिका मॅडम असं बोलताच मी त्यांच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणालो की सारिका, मी तुझ्यावर खूप प्रेम करत आहे. जरी तू माझ्यापेक्षा वयाने मोठी आहेस आणि तुला कसलाही आजार असला तरी मी तुझा साथ कधीच सोडणार नाही. मी कायम तुझ्याबरोबर राहणार आहे. एक जन्म काय, मी 7 जन्म तुझी साथ सोडणार नाही. माझं असं बोलणं ऐकून सारिका मॅडम रडू लागली. मग मी सारिका मॅडमला जवळ घेतलं.
तिनेही मला मिठी मारली. मी मिठी मारताना प्रमोद सर लांबूनच आमच्याकडे पाहत होते, पण ते काहीच बोलले नाहीत. मग सहलीवरून आल्यानंतर मी सारिकाला एका चांगल्या दवाखान्यामध्ये नेले. तेथे डॉक्टरांनी तिची तपासणी केली. तपासणीमध्ये असे काही आढळले की डॉक्टर म्हणाले, हातात ओझे घेऊन जास्त बैठका काढल्यामुळे हा आजार झाला आहे. या आजारामध्ये आतील अवयव टॉयलेटमधून बाहेर येतात. जोपर्यंत ते आत ढकलत नाही तोपर्यंत खूप दुखते आणि जास्त टॉयलेट होते. त्यातच पेशंटने जास्त मसालेदार पदार्थ खाल्ले असावे म्हणून हा आजार जास्तच फोफावला होता, असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. मग डॉक्टरांनी सारिकाला 6 महिन्यापर्यंत व्यायाम करायचा बंद करायचे सांगितले. डॉक्टर म्हणाले की तुम्ही व्यायाम एखाद्या चांगल्या कोचला विचारून करत जा. मनाने चुकीचा व्यायाम केल्यामुळे अशा विचित्र आजारांना सामोरे जाण्याची शक्यता असते. सर्वात चांगलं तर सकाळी सकाळी रनिंग, जॉगिंग केलेलं बरं. मग मी सारिकाला म्हणालो की तू हे काय करून घेतलं आहेस? त्यावर सारिका मला म्हणाली, मी प्रत्येक वर्षी बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये भाग घेते. माझ्या मांड्या मोठ्या आणि आकर्षक व्हाव्यात म्हणून मी असा व्यायाम करत होते. मला तरी काय माहीत असं होईल म्हणून. आत्ता 2 महिन्यानंतरच बॉडी बिल्डिंगचा शो आहे. मी एवढ्या दिवस पाहिलेलं माझं स्वप्न कसं पूर्ण होईल? मला बॉडी बिल्डिंगमध्ये करिअर करायचं आहे. असं बोलून सारिका परत रडू लागली आणि बाहेर येऊन मला म्हणाली, त्या दिवशी शाळेच्या वर्गासमोर मीच घाण केली होती. दिलीप, मला माफ कर. मग मी तिला म्हणालो की तू काही जाणून बुजून केलेलं नाहीस. तुला तर आजार आहे. कोणताही आजार लपवल्याने वाढत जातो. आपण लवकरात लवकर दवाखान्यामध्ये दाखवला पाहिजे. डॉक्टरांच्या औषधोपचाराने 6 महिन्यातच सारिका मॅडम एकदम ठणठणीत झाली. वर्षभरात बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये सारिका मॅडमने पहिला नंबर मिळवला. त्यानंतर खूप धूमधडाक्यात आमचे लग्न झाले. मला एवढी सुंदर बायको भेटली म्हणून मी तर खूप आनंदात होतो. जीवनात काही गोष्टी मिळवायच्या असतील तर कुठेतरी काहीतरी सहन करावं लागतं. मी जर सारिका मॅडमला तिच्या वाईट वेळेत सोडलं असतं तर आज मला माझ्या मनासारखी बायको मिळाली नसती. प्रत्येक माणूस चांगल्या दिसण्याच्या पाठीमागे पळतो. जिकडे चांगले आहे तिकडे आकर्षित होतो. पण एखाद्या वाईट गोष्टीला दुरुस्त करून आपल्या जीवनात आणायचं प्रत्येकाला हे नको वाटतं. आज जगप्रसिद्ध बॉडी बिल्डर महिला माझी पत्नी होती याचा मला खूप गर्व होता. जेव्हा सारिकाला तिच्या कामगिरीबद्दल बक्षीस मिळाले तेव्हा तिने करोडो लोकांसमोर माझ्या पायाला स्पर्श केला. एवढे चांगले तिचे संस्कार होते आणि आहेत. त्यानंतर आमचा संसार खूप सुखाचा झाला आणि आम्ही आनंदात जगू लागलो. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.